तसं तुम्ही म्हटलं की मी स्वतः माझ्याकडे मोस्ट एक्सपेन्सिव्ह फोटोग्राफर आहे मराठवाड्यात. माझं अपॉइंटमेंट बेसिसवर मी फोटोज काढतो, portfolios, fashion, industrial, advertising photography, आणि त्याच्यातून जे इन्कम होतं ते मी वाईल्ड लाईफमध्ये टाकतो.
ओके.
म्हणजे फुल टाईम मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करत नाही.
बर.
जेव्हा जेव्हा मी आणि माझी सेविंग होईल, एक टार्गेट ठेवते की माझ्याकडे जेव्हा पैसे होतील त्यानंतर मी 2 महिने 3 नंतर ते काम करतो. पण वाईल्ड लाईफमुळे काय झालं, अनेक असंख्य अमेझिंग लोक मला भेटले आणि एक वेगळा अनुभव.
हो.
जंगलामध्ये काही फिक्स नसतं, कधी काय होईल याच्यासाठी तुम्हाला खूप रात्रंदिवस वर्षोनवर्ष टाकायला लागतात.
बरोबर आहे.
जे काही मुवमेंट येते ती तुम्हाला कॅप्चर करणं हे खूप जास्त चॅलेंजिंग आहे.
ओके.
तसं आपल्या वर्कमध्ये किंवा डेली रुटीनमध्ये नाही आहे किंवा एखाद्या स्टुडिओ वर्कमध्ये नाही आहे, हे तुम्ही अरेंज करू शकता, तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप सोपं जातं.
ओके.
तर त्याच्यामुळे मी माझं इन्कम सोर्स जे आहे हे फोटोग्राफीमध्ये आहे. अदर सोर्सेस म्हणजे मिडल क्लास असल्यामुळे मी काही खूप फुल टाईम, माझी खूप इच्छा आहे फुल टाईम करायची, पण पॉसिबल नाही आहे. मी जेव्हा आता रिसेंटली पॅरिसला अवॉर्ड घ्यायला गेलो तेव्हा असंख्य मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज, मोठे मोठे बिझनेस पण यांनी मला ऑपॉर्च्युनिटी दिली की या तुम्ही आमच्याकडे काम करा, आम्ही फक्त फोटोग्राफी करा, बाकीचं आम्ही तुमचं सगळं खर्च करू.
बर. हो. क्या बात है.
पण आपलं कसं आहे, सगळं आपले फॅमिली आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्याच्याकडे आपल्याला लाईट बिल पण भरायला लागतं, दूध पण भरायला लागतं, मुलांना शाळेतही भरायचं, ह्या सगळ्या गोष्टी करून ते करणं it's a very challenging. आणि हे एक माझ्या मते खूप वेगळा अनुभव आहे आणि हे मला जास्त आवडतं. तर त्याच्यामुळे मी अजून सध्या तरी काही प्लॅन केलेला नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला एक कुठलं तरी इन्कम सोर्स पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्ही वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करू शकता.
ग्रेट. फार महत्वाचा प्रश्न होता हा, कारण हा खूप जणांच्या बाबतीत होता. माझ्याही मनात हा प्रश्न बराच दिवस असा होता की जेव्हा आपण इंस्टाग्राम ओपन करतो आणि एखादं रील बघतो आणि एखादा सिंह छान जांभई देतो आणि what is photograph, क्या बात आहे, किती छान आहे सगळं असं वाटतं. पण तेव्हा कुटुंबामध्ये एक वाघ आपली वाट बघत असतो आणि तो जो वाघ आहे ना, त्याच्या सगळ्या जेव्हा फुलफिलमेंट्स कंप्लीट होतात आपल्या दृष्टिकोनातून, तेव्हाच नंतर सिंहासमोर आपण जंगलातल्या जाऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत आणि जे वाईल्ड लाईफ करतात त्यांना माहिती आहे त्या गोष्टी. कारण एक दिवस गेलं आणि वाईल्ड लाईफ करून आलं असं होत नाही. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की वाईल्ड लाईफ जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं की असं नसतं. म्हणजे बाकीच्या सगळ्या पद्धतीच्या फोटोग्राफीच्या ज्या काही जे जॉनर्स आहेत त्याच्यामध्ये एव्हरीथिंग is fix. तुम्ही तिथे जाणार आहात, तुमच्यासाठी अशा अशा गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये एक 25% मॅक्सिमम तुम्हाला बदल असतील घडलेले, ते तुम्ही फेस करायचे आणि तुम्ही ते you get it done, तुम्ही करून ते येता. पण वाईल्ड लाईफमध्ये प्रत्येक क्षणाला सगळंच अनप्रेडिक्टेबल आहे, कुठलीच गोष्ट निश्चित नाहीये, क्षणाक्षणाला थरार आहे, क्षणाक्षणाला सगळं बदलत आहे.
सर, मला सांगा, हे आपल्या समोर जी आता इमेज दिसते, या इमेज बद्दल तुम्ही काय सांगाल, काय आहे नक्की?
सर्वात अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की आज माझे फॅमिली मेंबर्स आहेत, माझी वाईफ आहे, माझी मुलगी आहे.
एक सेकंड, एक सेकंड. टेक्निकल टर्मला, सॉरी सर, मी हे करतोय, टेक्निकल टर्मला मी विनंती करतो की स्क्रीनवरती ही इमेज दिसत नाहीये. आली, फाईन. हो, thank you, thank you so much.
थोडे लाईट बंद केली.
थोडेसे लाईट्स या ठिकाणचे, नाट्यगृहाचे जी लोक आहेत त्यांना सांगतो की थोडेसे या ठिकाणचे lights. Yes, thank you so much, thank you so much, great.
हा करा स्पेशली.
थोडासा हा जो लाईट आहे मधला, हा थोडासा कमी करा please. Yes, thank you so much. I think आता जास्त चांगलं व्हिज्युअल असेल तुम्हाला. राईट, ग्रेट. खूपही काळोख नको नाट्यगृहामध्ये. Yes, thank you so much. इथला लाईट थोडा कमी करा. Now it is perfect. Thank you so much. बोला.
सर्वात प्रथम मी सांगेल की इथे आज माझी फॅमिलीसुद्धा आलेली आहे, माझी मुलगी आहे, वाईफ आहे. आणि मी इतकं काम करतो पण घरात काहीच दाखवत नाही. जेव्हा पेपरमधून कोणाला मला अवॉर्ड मिळतं तेव्हा त्यांना कळतं. कारण माझं बेसिक प्रिन्सिपल आहे, आपण आपल्या फोटोला कधीच चांगलं म्हणू नये, लोकांनी त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. कारण आपल्याला नेहमीच आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात. तर जेव्हा कुठे त्यांना हे कळतं आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांना पण माहीत नाही की माझ्या आयुष्यात किती घटना घडलेल्या आहेत, मी शेअर पण नाही. समजा मी सांगितलं तर बहुतेक करून माझी फोटोग्राफी कम्प्लिटली बंद होऊ शकते. तर हा जो फोटो तुम्ही बघत आहात हा अतिशय युनिक इमेज आहे. हिमालयन बर्ड्स आहे. आणि मला म्हणजे स्पेशली जे पुरुष वर्ग आहे यांना अभिमानाने सांगता येईल की पक्ष्यांमध्ये बर्ड्स जे मेल आहेत हे सुंदर असतात. जसं आपल्यामध्ये मुली किंवा स्त्रिया सुंदर असतात, तर आपल्यासाठी हे खूप मोठी गोष्ट आहे की जेवढेही बर्ड्स आहेत अतिशय अतिशय सुंदर दिसतात आणि फिमेल थोड्याशा नॉर्मल दिसतात. तर हाच एक अतिशय रेअर बर्ड आहे. त्याच्यावर रेड कलरचा जो बर्ड आहे तो आहे. आणि राईट साईडला बघा फिमेल बसलेली आहे येल्लो कलरची. तर 2-3 वर्षापासून मी अतिशय सुंदर हिमालयामध्ये सातताल पंगोट म्हणून ही अतिशय चांगली जागा आहे, तिथे हा एक फाईन आर्ट इमेज काढलेली आहे.
ग्रेट. या इमेजमध्ये तुम्ही जेव्हा क्लिक करत होतात, हा फोटो स्पेसिफिक क्लिक करत होतात, साधारणपणे तुम्हाला या स्पेसिफिक बर्डसाठी, जसं बर्ड ऑफ पॅराडाईज बद्दल आपण बोलतो, ऐकतो, त्या पद्धतीनं जेव्हा ही इमेज बघतोय, किती वेट किती करावं लागलं या फोटोसाठी, किती वेळ थांबायला लागलं?
ॲक्च्युली कसं असतं, क्वालिटी आणि क्वांटिटी हे दोन प्रकार आहेत याच्यामध्ये, की नुसतं काढलं आणि गेलं असं नाही होऊ शकत. माझी स्पेशालिटी ही एक फाईन आर्ट आणि युनिक कलर कॉम्बिनेशन, बॅकग्राऊंड हे सगळं जोपर्यंत नाही मिळत तोपर्यंत मी क्लिक करत नाही. आणि स्पेशली बर्ड फोटोग्राफीला खूप चॅलेंज आहेत. मोठे मोठे लेन्सेस तुम्हाला कॅरी करून घेऊन फिरायला लागतं आणि ट्रॅकिंग करायला लागतं, न खाता पिता जेवढं काही लिमिटेशन्स असतील तुमचे हे, आणि तुम्हाला एक पॅशनच पाहिजे. पॅशनशिवाय तुम्ही बर्ड फोटोग्राफी असो किंवा ॲनिमल फोटोग्राफी असो, ही होऊच शकत नाही. ही 2 वर्षापासून मी हाय ॲटिट्यूडमध्ये तुंगनाथ म्हणून जागा आहे, तिथे हा हिमालयन बर्ड्सचा फोटो काढलेला आहे.
ग्रेट. पुढच्या इमेजकडे वळायच्या आधी मी एक प्रश्न तुम्हाला विचारतो की जो खूप जणांच्या मनात आहे, आणखीन खूप जणांनी मला हा गोष्ट आधीच विचारली होती की सरांना तुम्ही हे सर प्लीज विचारा बरं का. सो ती गोष्ट अशी आहे की तुम्ही कॅनन की निकॉन?
मी निकॉन यूज करतो आणि मी स्वतः निकॉनचा ब्रँड अँबॅसेडर आहे.
ग्रेट,
मागच्या 35 वर्षापासून निगेटिव्ह, मी काही नुसतं डिजिटलचं नाही आहे, निगेटिव्हच्या काळापासून जेव्हा मॅन्युअल फोकस होतो, एका वेळेस 2-2 3-3 कॅमेरे वापरायला लागायचे. स्लाईडचा वेगळा, ब्लॅक अँड व्हाईटचा वेगळा, निकॉन म्हणजे निगेटिव्हचा वेगळा. त्या काळापासून मी कंटिन्यू एकच ब्रँड वापरत होतो, त्याच्यामुळे मी निकॉनला जास्त प्रेफर करतो.
क्या बात है. मी पण निकॉनच आहे. मला जरासं बरं वाटलं की चलो यार, बडे बडे लोग निकॉन यूज कर रहे तो मैं कुछ गलत नहीं कर रहा हूँ.
असं काही नाही आहे, तुम्ही कुठलाही ब्रँड वापरू शकतात. इक्विपमेंट, मी तर ह्या याच्यावर हे म्हणेल की इक्विपमेंट तुम्ही परचेस करू शकता, स्किल परचेस नाही करतायत.
Is not important. क्या बात है, करेक्ट, येस. पुढच्या इमेजकडे जाऊया आपण. असं छानपैकी बगळ्यांचं झाड आहे, खूप सुंदर बघा, त्याच्यावर पानं नाही आहेत, मस्त निळं आकाश आहे, आणखीन एक फ्लाईट जस्ट ऍक्शन मध्ये आहे, आणखीन तो फोटो टिपलेला आहे. कुठला आहे सर फोटो?
हा भरतपूर बर्ड सँक्च्युरी म्हणून जागा आहे, भारतातील अतिशय सुंदर अशी जागा आहे आणि पक्ष्यांसाठी हे स्वर्ग मानलं जातं. स्पेशली नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या ठिकाणी हे मायग्रेटरी बर्ड्स येतात. हे या पक्षाचं नाव पेंटेड स्टॉर्क आहे आणि हे ब्रीडिंगसाठी तिथे येतात आणि 2 ते 3 महिने तिथे थांबतात आणि त्याच्यानंतर मग ते आपल्या पिल्लांना घेऊन परत मायग्रेट होतात.
ग्रेट,
तर अतिशय सुंदर अशी जागा आहे. भरपूर म्हणजे परदेशातून पण ह्या ठिकाणी चांगले बर्ड्स येतात आणि फोटोग्राफी किंवा नेचर लव्हर याच्यासाठी अतिशय सुंदर जागा आहे. हे एकमेव नॅशनल पार्क असं आहे की जिथे तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्या पार्कमध्ये फिरू शकतात, पायी फिरू शकतात, सायकलनी फिरू शकतात. तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचे जी फोटोग्राफीचं एक पॅशन आहे, तिथे तुम्हाला तिथे कुठलंच बंधन नाही आहे आणि अतिशय जवळून 4 ते 5 फुटापर्यंत हे पक्षी तुम्हाला आढळतात आणि तिथे तुम्ही ती फोटोग्राफी करू शकता.
क्या बात है.
पुढचा प्रश्न विचारेन मी की जेव्हा आपण वाईल्ड लाईफ फोटोग्राफीचा विचार करतो तर स्पेसिफिक माझे मित्र जे वाईल्ड लाईफ फोटोग्राफी प्रेमी इथं आहेत, खूप जण आहेत त्याच्यामध्ये, तर ते सगळेच जे काही बर्ड वॉचिंगमध्ये आहेत, काही वाईल्ड लाईफ प्रत्यक्ष करतायत, तर साधारणपणे कुठल्या लेन्सेस ह्या असाव्यात ज्या मस्टमध्ये जातात, म्हणजे there are n number of lenses right now. आपण सॅमँगमध्ये बघतोय, आपण कॅननमध्ये बघतोय, निकॉनमध्ये बघतोय, टॅमरॉनमध्ये बघतोय, सगळ्याच कंपन्यांनी खूप चांगल्या चांगल्या लेन्सेस आता प्रोड्यूस केलेले आहेत. पण अशी एक लेन्स मला तुम्ही सांगू शकाल का की जी लेन्स मस्ट की जी तुम्ही बरोबर ठेवली पाहिजे?
सगळ्यात प्रथम मी हे सांगेल की आपण काय पर्पजसाठी फोटोग्राफी करतो, एक छंद म्हणून करतायत किंवा डॉक्युमेंटरीसाठी करतायत, तुमची लेव्हल काय आहे, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे. मी पण अतिशय बेसिक म्हणजे कोसिनासारखे कॅमेरे वापरून जसं जसं माझा अनुभव आला, जसं जसं मला लोकांनी लाईक करायला लागलं, जसं जसं माझी इम्प्रूव्हमेंट गेली, त्या हिशोबाने नंतर मी अपडेट होत गेलो. डायरेक्ट माझ्या मते उडी मारणं हे फार चुकीचं आहे. आपल्याकडे जे काही इक्विपमेंट आहे, लेन्सेस आहेत, ते समजवले पाहिजे, त्या लेन्सची कॅपॅसिटी समजली पाहिजे आणि त्या विषयाचेच फोटो आपण काढले पाहिजे. रेंजच्या बाहेर पॉसिबल नाही आहे. स्पेशली आता मी जे काय काम करतोय हे पण आत्ताकडे म्हणजे मागच्या 3-4 वर्षापासून हायटेक, जगातले सगळ्यात hi tech camera 50 megapixel Z9 वगैरे 800 mm, 8 mm पासून तर 800 mmच्या लेन्सेस सगळे आज माझ्याकडे आहेत.
ग्रेट,
ते पण म्हणजे मी म्हणेल की फार मी ऑनेस्टली काम केलं आणि जसं जसं मला अनुभव घेत गेला आणि तुमच्यासारखे अमेझिंग लोक भेटले, प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला मिळालं. जसं माझं आता रिसेंटली वाईल्डस्केप नावाचं पुस्तक पण पब्लिश झालं होतं, Mukeshji Ambani यांच्या हातून झालं होतं.
right,
त्या कार्यक्रमाला 180 श्रीमंत लोक, रिचेस्ट पर्सन त्या कार्यक्रमाला होते. मला माहीतही नव्हतं की मी तिथपर्यंत पोहोचेल म्हणून. पण हे सगळे जेवढेही लोक आहेत, this is are all are artist. हे नुसते मोठे नाही आहेत, त्यांच्याकडे ती एक कला आहे, त्याच्यामुळेच ते त्या लेवलवर पोहोचू शकलेले आहेत. आपल्याला आता मी भरपूर क्लोज लोकांशी आहे, त्याच्यामुळे मला कळतं आणि व्हेरी डाऊन टू अर्थ, खूप सिम्पल लोक आहेत. तर बऱ्याच वेळेस असं होतं की आपण खूप ॲटिट्यूडमध्ये राहतो की नाही मी म्हणजे खूप मोठा, तर हे खूप चुकीचं आहे. आणि आपल्याकडे असतं एवढं आणि आपण दाखवतो एवढं. अमेझिंग लोक आहे विश्वामध्ये काम करणारे, आपण काहीच नाही आहे.
क्या बात.
तर त्याच्यामुळे आपण आपली जे लेन्सेस आहेत हे स्पेशली बर्ड फोटोग्राफीला 800 mm, 500 mm lens, slow lenses, fast lenses हा खूप मोठा विषय आहे. तर त्याच्यामध्ये टेक्निकल आपण जेव्हा स्पेशली आपले स्टुडंट राहतील ज्यांना खरंच आहे त्याच्यासाठी आपण एक वेगळं वर्कशॉप करू. आणि पक्ष्यांना मोठे लेन्सेस याच्यासाठी लागतात की आपण त्यांच्याजवळ जाऊ शकत नाही आणि त्यांचे जे नॅचरल ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या कॅप्चर करणं खूप महत्त्वाचं असतं.
राईट. मध्ये मला एक गोष्ट विचारायची, म्हणजे तुम्ही आत्ता वाईल्ड लाईफला जर इथून निघालेला असाल आणि तुमच्याकडे खूप सारे लेन्सेस आहेत जसं तुम्ही आत्ताच म्हटलं, सगळ्यात लाडकी असते कशी आपली, कुठली कॅरी कराल?
माझ्याकडे जी फेवरेट होतं, माझं ड्रीम होतं, 400 2.8 जी लेन्स आहे ती लेन्स कमीत कमी 18 लाख रुपयाची आहे.
क्या बात है. येस, मला त्याच पॉईंटवरती घेऊन यायचं होतं आणि मला मध्ये सरांना मी 2 मिनिटं थांबवतोय. 18 लाख रुपयाची लेन्स घेणारा फोटोग्राफर हा वेडाच असावा लागतो.
आणि मी ठरवलं होतं की मी पूर्ण रस्त्यावर येईल किंवा मग कुठल्या तरी एका टॉप लेवलवर जाईल.
अरे बापरे, केवढं मोठं डेअरिंग आहे, क्या बात आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये हे जेव्हा सगळं करतो त्याला त्याला मुलं बाळं, संसार, समाज, नातेवाईक सगळ्या गोष्टी असतात. तर नुसता लेन्सचा आकार मोठा असून चालत नाही, मन पण मोठं असायला लागतं त्याचं.
आणि दुसरं अजून एक सांगेल की तुम्ही जेव्हा एखादं कमर्शियल व्हिजन ठेवून काम करतात ना, ते काम नाही होत.
ओके.
एक असं मी की नाही मी फोटो काढेल आणि खूप मोठा पैसे कमवेल आणि माझं खूप मोठं नाव होईल, जेव्हा हे व्हिजन ठेवतं तेव्हा तुम्हाला निसर्ग काहीच देत नाही, लक्षात ठेवा.
ओके.
तर त्याच्यामुळे तुम्ही एक मनापासून भेटलं भेटलं नाही भेटलं एनिवे काम करत राहा.
निस्पृह भावनेनं काम करायला पाहिजे.
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली. निसर्गाच एक खूप मोठी गोष्ट शिकवतो वाईल्ड लाईफ फोटोग्राफरला, कारण प्रत्येक फोटोग्राफीच्या क्षेत्रामध्ये गिव्ह अँड टेक प्रकार आहे बाकीच्या सगळ्याच ठिकाणी, पण निसर्ग तुम्हाला ओतप्रोत भरून देतो काय तर ते समाधान देतो, खूप मोठं समाधान देतो निसर्ग, की जे कदाचित कुठल्या मॉलमध्ये मिळणार नाहीये, कुठल्या दुकानात मिळणार नाहीये, कुठे ऑनलाईन मिळणार नाहीये. त्यामुळे फोटोग्राफीमध्ये वाईल्ड लाईफ फोटोग्राफी का सिलेक्ट केली असेल सरांनी, मला असं वाटतं त्याचे एक एक पैलू आत्ता उलगडत आहेत, बरोबर आहे ना? येस, मी पुढच्या इमेजकडे जातो. जसं की अमेझिंग इमेज आपण बघतोय, क्या बात है.
हा पण एक अवॉर्ड विनिंग इमेज आहे. रिसेंटली ऑस्ट्रेलियाला ह्या फोटोला अवॉर्ड भेटलेला आहे. ॲनिमल्स ज्या काही ॲक्टिव्हिटी करतात ह्या उगाचच नाही करत.
ओके.
जसं आपल्याला सुंदर दिसावं असं वाटतं तसं पक्ष्यांना प्राण्यांना देखील सुंदर दिसावं असं वाटतं. अट्रॅक्टिव्ह लोकांनी आपल्याकडे बघावं, दुसऱ्या ॲनिमलने आपल्याकडे बघावं, असं हे एक बिहेवियर आहे. जसं स्नान आंघोळ वगैरे आपली झाल्यावर आपण जसं परफ्यूम मारतो, चांगले कपडे घालतो, पावडर लावतो, त्याचप्रमाणे एलिफंट जेव्हा त्याचं ते रिव्हरमध्ये येऊन आंघोळ करतात, पूर्ण शावरनी अंगावर पाणी टाकतात, त्याच्यानंतर जंगलामधली अतिशय सुंदर अशी माती ते सिलेक्ट करतात की अशी कुठलीही माती घेतली आणि असं नाही आहे, ती स्पेसिफिक त्या ठिकाणीच जातात आणि डस्ट बाथ घेतात.
हो. हां. हो.
त्याचा हा एक अतिशय युनिक इमेज आहे ही.
ओ, this is just बात. वा.
आणि पण त्यांच्या अंगावरचे जे इन्सेक्ट्स बसतात, काही
हां.
हां. सो ओके, हां, फाईन.
तर इन्सेक्ट्स बसतात, त्यांच्यासाठी काही जखम झाल्या असतील तर त्या पण त्याच्यामधून रिकवर होतात, असं ते बिहेवियर आहे.
ओके.
आणि मी हा फोटो जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये काढलेला आहे.
हां. हां.
अतिशय सुंदर नॅशनल पार्क आहे. एलिफंट फोटोग्राफीसाठी करायची असेल तर this is the best place.
हां. Okay.
आणि त्या ज्या वेळेस मी फोटो काढत होतो त्याच वेळेस दोन जॅकल क्रॉस करत होते आणि त्याच्या समोरच प्रे केलेली होती आणि योगायोगाने ते क्रॉसिंग असल्यामुळे ती एक फार युनिक इमेज तयार झाली.
ओके. हां. डेप्थ मिळाली, इमेजला डेप्थ मिळाली, प्रॉपर डेप्थ मिळाली आणि ते सिलोटमध्ये जे सुटले, ड्रामा मिळाला.
हां, येस, अतिशय म्हणजे मॉर्निंग आवर्समध्ये काढलेला हा फोटो.
क्या बात है, क्या बात है. फोटोग्राफीसाठी वाईल्ड लाईफला जेव्हा तुम्ही जाता, आता आपण बघतो की जसं आपण ताडोबामध्ये जातो, जिम कॉर्बेटला जातो, अन्य कुठेही जातो, इव्हन भिगवणला जातो बर्ड्ससाठी, तर लवकर जायला पाहिजे हे खरं आहे, पण तरी पण एक स्पेसिफिक काहीतरी तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांगू शकाल का की कुठल्या वेळा बेस्ट असतात की ज्या वेळेला वाईल्ड लाईफसाठी जायला पाहिजे जंगलामध्ये?
खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण फोटोग्राफीमध्ये गोल्डन आवर्स असतात, सकाळी 6 to 8 आणि इव्हिनिंगला आफ्टर 4 ते 6 लाईट कमी होईपर्यंत.
okay. हां. ओके.
आणि ह्याच वेळेस बर्ड आणि ॲनिमल्सची ॲक्टिव्हिटी होते.
ओके.
लेस लाईट, जास्त जेव्हा लाईट वाढतो त्यामुळे पक्षी आणि हे प्राणी आतमध्ये जातात, डीप फॉरेस्टमध्ये जातात आणि त्यांना ज्या ठिकाणी थंड असेल आणि जिथे ॲनिमल म्हणजे दुसऱ्या पक्ष माणसांचा वावर नसेल अशा ठिकाणी हे मूव्ह होतात.
ओके. डीप फॉरेस्टमध्ये जातात.
तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त चॅलेंज पण आहे की अर्ली मॉर्निंग आणि लेट इव्हिनिंगला फोटो काढायला.
हां.
तर त्याच्यामुळे बेस्ट टायमिंग हे दोन आहेत.
हां. ग्रेट. पुढच्या फोटोकडे जातोय मी. हा फोटो बघितल्यानंतर असा एक सुदिंग एक्सपिरियन्स येतोय बघा, असं छानपैकी असं वाटतंय की असं मन प्रसन्न होऊन असं बघत राहावं, असं पीस ऑफ माइंड देणारा फोटो आहे हा. सो काय नक्की ही मॅजिक, म्हणजे मी या फोटोला म्हणेल की this is a minimalistic image. Minimalistic photography हा जो काही प्रकार आहे की ज्याच्यामध्ये कमीत कमी एलिमेंट्सचा वापर होतो आणि कमीत कमी एलिमेंट्स जेव्हा तुम्ही शो करता तेव्हा तो पिक्चर जास्त मनाला भावतो. एलिमेंट्स जेव्हा कमी असतात कुठल्याही एखाद्या इमेजमध्ये तेव्हा काय होतं, डिस्ट्रॅक्शन कमी होतं आपलं, आणि जेवढं लेस डिस्ट्रॅक्शन असेल तेवढी ती मनामध्ये इमेज कायमस्वरूपी खोल घर करून राहते. This is the importance of minimalistic photography. Wild लाईफमध्ये मिनिमलिस्टिक करत असताना काय काय त्रास होतो?
सगळ्यात प्रथम मी सांगेल की या पक्षाचं नाव रोजी पेलिगन्स आहे. हे मायग्रेटरी बर्ड्स आहेत. अगेन हा फोटो भरतपूर बर्ड सेंच्युरीमध्ये काढला आहे. मागच्या 20 ते 25 वर्षापासून मी सातत्याने या ठिकाणी एव्हरी इयर जातो आणि फोटोग्राफीला क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर ती अतिशय चांगली जागा आहे आणि मला खरं एनर्जी देणारी ही जागा आहे. एव्हरी टाईम तुम्हाला काहीतरी नवीन नवीन भेटतं. आणि फोटोग्राफीमध्ये स्पेशली कुठलीही फोटोग्राफी असू द्या की तुमच्या डोक्यामध्ये एक प्रिव्हिज्युअलायझेशन, एक फ्रेम तयार केली पाहिजे की मला ह्या ठिकाणी ह्या वेळेस ह्या सीझनमध्ये फोटो तुमच्या डोळ्यासमोर तयार पाहिजे.
ओके, क्या बात है.
की ऐन वेळेसवर तिथे जाऊन करणं it's a very challenging आणि डिफिकल्ट आहे. मग त्यासाठी तुम्हाला 2 वर्ष लागतील, 1 वर्ष लागेल, पण तो फोटो मग इतका अमेझिंग भेटतो.
एक्झॅक्टली. मी माझ्या मुलांना पण, म्हणजे माझ्या स्टुडंट्सना पण सांगतो, मी मध्ये इंटरप्ट करतोय की ही गोष्ट खूप सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. म्हणजे मी सर जे काही सांगतायत त्याचं तुम्हाला थोडक्यात सारं सांगतो. आपल्याला खूप सारे इमेजेस बघायचे आहेत, खूप सारं डिस्कस करायचंय की फोटो हा घरातून निघताना डोक्यात असला पाहिजे. फोटो हा कितीतरी वर्ष ड्रीम केला पाहिजे आपण. मग तीन गोष्टी घडतात. पहिली गोष्ट लॉ ऑफ अट्रॅक्शन, दुसरी गोष्ट तिथल्या सिच्युएशन्स, आणि तिसरी शेवटची गोष्ट म्हणजे technical terms, what kind of material you are using, हातात आपल्या काय आहे. आणि याचा सुरेख संगम जेव्हा होतो तेव्हा एक सुंदर फोटो निघतो ॲक्च्युली. सो हा एक जर्नी असतो एका चांगल्या फोटोचा. मिनिमलिस्टिक फोटोग्राफी करत असताना हां
ह्या फोटोमध्ये म्हणजे मी सांगायला आवडेल, डिसेंबर नोव्हेंबरमध्ये, सॉरी डिसेंबर आणि जानेवारी ह्या अतिशय धुकं असतं.
हां हां
आणि समजा तुम्हाला even fine art images create करायचे असेल तिथे इतकं जास्त फॉग असतो की तुम्हाला अक्षरशः 2-3 फुटावर पण नाही दिसत कुठले पक्षी आणि प्राणी.
राईट, ओ ओके,
तर त्यावेळेस तो पक्षी येणं, लाईट येणं, त्या मोमेंटला आपण तिथे प्रेझेंट राहणं, तिथे लेन्स वापरणं, त्याकडून प्रॉपर जे एक फोटो हजारो गोष्टी आहेत की गेलं आणि फोटो काढलं, त्याच्याने तुमचा इमेज क्रिएटिव्ह नाही बनवू शकत, युनिक बनवू नाही.
येस,
तर त्याच्यामुळे तुम्हाला ती फ्रेम तिथे पाहिजे, त्या जागेवर तुम्हाला सातत्याने एकच जागा ठरवली पाहिजे आणि तिथे तो फोटो केला.
युनिक नाही बनवू. येस, म्हणजे फॉग जेव्हा बघतो आपण तर फॉग कोणाला आवडत नाही. आपण साधं लोणावळ्यात गेलं तरी आपल्याला ते छान वाटतं, राईट? बरोबर आहे ना? खूप सुंदर वाटतं आपल्याला ते. पण त्याच वेळेला फॉगमध्ये गंमत असते की फॉगमध्ये आपल्याला जे ऑब्जेक्ट शूट करायचंय ते नक्की कुठे आहे, ते फार डीप असून पण चालत नाही because त्याची क्लॅरिटी कमी होणार आहे, आणि खूप जवळ असून पण चालणार नाही कारण मागे सगळा व्हाईट पॅच मिळेल. सो एक्सपोजिंग खूप करेक्ट असावं लागतं. आणि वाईल्ड लाईफच्या बाबतीत तर ते खूपच तज्ज्ञ माणसाचं काम आहे. त्याचं कारण असं आहे की पक्षी हे सांगून उडणार नाहीयेत. आपण ब्राईड अँड ग्रूमला पोज देऊ शकतो जरा असे थांबा म्हणून, पक्ष्यांना कोण देणार आहे pose, right? So each and every movement is unpredictable, काहीही सांगता येत नाही. असं जे काय असतं ते वाईल्ड लाईफ आहे. पुढच्या इमेजकडे जाऊया.
Wonderful image. काय गंमत आहे ही.
ॲक्च्युली आपण बऱ्याच वेळेस कॉमन सब्जेक्ट आहे म्हणून सोडून देतो आणि सगळ्यात मोठी चूक आपण तिथे करतो.
हो. ओके.
हा जगामधला सगळ्यात नवीन ट्रेंड चालू आहे की ॲनिमल विथ एन्व्हायरमेंट.
हां. ओ.
आणि हे this is the are all wild macaque आहेत.
हां.
हे काही आपले रस्त्यावरचे आणि स्ट्रीटचे नाही आहे, कम्प्लिटली फॉरेस्टमध्ये राहणारे हे आहेत, मंकीज आहेत. आणि यांच्यासोबत मी सतत 8 ते 10 दिवसापासून सतत सकाळ ते संध्याकाळ त्यांना फॉलो करत होतो, जंगलामध्ये फिरत होतो आणि त्याच्यानंतरच त्यांनी मला जवळ येऊ दिलं.
बर.
वाईड अँगल लेन्सनी काढलेला फोटो आहे आणि अक्षरशः 6 इंच जो पहिला मंकी आहे तो हार्डली माझ्यापासून एक 6 इंच लांब आहे.
येस. भीती नाही वाटली सर अशा वेळेला?
नाही, 2-3 वेळेस त्यांनी अटॅक केला, पण जेव्हा त्यांना वाटतं, त्यांना जेव्हा कॉन्फिडन्स येतो की ह्या व्यक्तीपासून आपल्याला धोका नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सातत्य राहणं, एक डिस्टन्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे.
ओके. हां. ओके. पण म्हणजे नक्की काय करायचं म्हणजे असे?
त्याच्यासाठी तुम्हाला त्यांच्याशी एक आपुलकी म्हणा किंवा त्यांना फॉलो करायला पाहिजे किंवा ते बसले तर आपण पण बसायचं किंवा ती काय ॲक्टिव्हिटी करत असेल ती पण आपण ॲक्टिव्हिटी करायची आणि सेम कपडे रोज तेच.
हां. हो. म्हणजे समजा मंकी असेल तर थोडंसं मंकी सारखं बिहेव करायचं.
एक्झॅक्टली.
Oh, this is very new. हा.
आणि आपण जे कपडे आहेत हे पण सिमिलर पाहिजे त्यातल्या त्यात, की एकदम आपण एकदम असं एकदम पॉश अप टू डेट घेऊन तसं नाही चालणार.
हां. ओके.
परफ्यूमसुद्धा लावलेला चालत नाही.
हो.
मी माझी एक अजून एक इमेज आहे, त्यावेळेस ते एक्सप्लेन करतो मी. चांगले फोटो काढायचे असेल तर तुम्हाला काय करायला लागतं.
हा, म्हणजे स्वतःलाच खूप घाम येतोय म्हणून आपण आपलं असलं काही चालणार नाही बरं का जंगलात जात असताना.
हां, तर हा याला पण नॅशनल जिओग्राफीचा अवॉर्ड विनिंग फोटो आहे आणि त्याचं जे बिहेवियर आहे अतिशय ॲग्रेसिव्ह ॲनिमल्स आहे.
हां.
पण वाईल्ड ॲनिमल्स कुठले पण आहेत हे ॲग्रेसिव्हच असतात, पण एक मेंटेन तुम्ही हे केलं, रिलेशन मेंटेन केलं किंवा कॉन्फिडन्स आला, सातत्याने तुम्ही त्यांच्याजवळ गेला तर नक्कीच बर्ड्स आणि ॲनिमल्सची फोटोग्राफी चांगली होते.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याचं बिहेवियर जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत तुम्ही चांगला फोटो काढूच शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बिहेवियर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
ग्रेट. मी एक थोडा वेगळा प्रश्न विचारतोय. एक खूप world famous wild life photographer आहेत डेव्हिड यारो. मी भयंकर प्रेम करतो त्या माणसावरती. म्हणजे वेडा माणूस आहे, जसं सर आहेत तसे डेव्हिड यारो पण एक वेडा माणूस आहे. खूप बँकर होते, रिटायरमेंट नंतर सगळी जमापुंजी त्यांनी वाईल्ड लाईफच्या इक्विपमेंट्स खरेदी करण्यासाठी टाकली आणि त्याच्यानंतर आता वाईल्ड लाईफमध्ये तुम्ही त्यांचं नाव ऐकलं असेल, वाचलंही असेल मे बी, तर तुम्हाला असं एक इंटरेस्टिंग गोष्ट कळली असेल त्यांच्याबद्दल की वर्षभरामध्ये डेव्हिड यारो ही व्यक्ती बाहेर असते, फिरत असते.
वर्षभर बाहेर फिरते, 365 दिवस फिरतो माणूस हा, आणि 365 दिवसांमध्ये त्यांना स्वतःकडून, म्हणजे सरांचा जो मुद्दा आहे त्याच्याच मध्ये मी थोडंसं बोलतोय पुढे जाऊन, की 365 दिवस फिरल्यानंतर या माणसाला किती फोटो एक्सपेक्टेड आहेत स्वतःकडून. आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो, वाईल्ड लाईफमध्ये जातो शूट करायला, आपण जंगलामध्ये जातो, आपण समुद्रावरती जातो, आपण फिरायला जातो, आपण प्रचंड फोटो काढतो, बरोबर आहे, खरं आहे ना? आणि वाईल्ड लाईफमध्ये काम करणारा डेव्हिड यारो जेव्हा जातो तेव्हा त्यांना वर्षभरामध्ये स्वतःकडून असलेली अपेक्षा किती आहे? 12 फोटो. महिन्याला तो एक फोटो स्वतःकडून अपेक्षित धरतो की जो मास्टर लेवलचा असेल. त्याच्या तो 20 ते 25 प्रिंट्स काढतो फक्त, आणि 20 ते 25 प्रिंट्स काढल्यानंतर त्याची स्वतःची त्याच्यावरती ऑटोग्राफ असते आणि ती ऑटोग्राफ असलेली हार्ड कॉपी तो सेल करतो आणि एकेका प्रिंटची किंमत 12-12 लाख, 15-15 लाख असते. वाईल्ड लाईफचं खूप वेगळं विश्व आहे. आपण जेव्हा ते उलगडून बघतोय तेव्हा सरांनी जो मुद्दा मला आता सांगितला की असे ढिगभर फोटो काढून येऊन चालत नाही, त्यांनी सांगितलेला मुद्दा खूप महत्वाचा होता की पेशन्स ठेवून एक डोक्यात ठेवून जा, काढताना खूप काढायला लागतात खरंय. पुढच्या इमेजकडे जाऊया आपण. येस, काय ही स्टोरी?
हा अगेन एक बिहेवियर आहे बर्डचं, भरतपूर बर्ड सेंचुरीमध्येच काढलेलं आहे. एक ज्युव्हिनाईल आणि एक ॲडल्ट अशा दोन ईगल्स आहेत आणि टेरेटरी फाईट असते ही.
हां, हो,
हां, की प्रत्येक पक्षाचा, ॲनिमल्सचा एक वेगळा एरिया असतो, ते एकमेकात आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी हे फाईट केली जाते.
बर. म्हणजे ईगल्स मध्ये पण टेरिटरी असते, म्हणजे हवेत पण टेरिटरी असते.
एक्झॅक्टली. हो.
हिशोबात मी म्हणत होतो की खालीच फक्त टेरिटरी असते,
आणि <laughs> हे आपल्याकडे तर आहेच, पण पक्ष्यांमध्ये पण या बिहेवियर आहे आणि बहुतेक करून त्याच्यापासूनच माणूस शिकतो.
वाटतं तसंच वाटतं, किंवा माणसं ते शिकले असतील.
Yes, next.
Great.
हा अतिशय म्हणजे माझा फेवरेट आणि पण
टाळ्या वाजवाव्यात असं मला पण का वाटलं, दोन गोष्टींमुळे वाटलं की जेव्हा जेव्हा मुंबईला जातो तेव्हा वाटेत आपल्याला दिसतात, पण मग याला अवॉर्ड का मिळालंय?
हे एक याचं बिहेवियर आहे. स्पेशली
कृपया लहान मुलांना थोडंसं आवाज येणार नाही असं बघा प्लीज. पूर्ण ऑडिटोरियम डिस्टर्ब होतोय, त्याच्यामुळे प्लीज माझी विनंती आहे की लहान मुलांना कृपया थोडंसं सांभाळा आणि त्यांना खुर्चीवर नाचू देऊ नका फक्त. धन्यवाद.
हा जो फोटो काढलेला आहे हा हिमाचलमध्ये काढलेला फोटो आहे. अतिशय एक्स्ट्रीम लेवलची असते सारखं किंवा थर्मल
ओके.
आणि टेम्परेचर अक्षरशः -1 पर्यंत जातं.
हो.
तर अशा वेळेस हे ॲनिमल आहेत ही सकाळच्या वेळेस ॲक्च्युली इव्हिनिंग मी जसं तो वाईड अँगलचा फोटो काढलेला, तर फॉलो कर, कंटिन्यू फॉलो करतो त्याच.